सुप्रभात. सूर्य मस्त असा आलेला आहे. सकाळी सकाळी सूर्याचं दर्शन झालेलं आहे. दारामध्ये वगैरे छान सडा जो आहे तो मारलेला आहे. आपल्या दिवसाची सुरुवात होते बघा दारात सडा वगैरे मारल्याने. मस्त असा सडा मारलेला आहे. थंडी वाजत आहे. नारळाची झाडं छान आलेली आहेत.
नमस्कार, Soham Arya मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. दिवसाची जी सुरुवात आहे ती झालेली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला सगळ्यांना सुप्रभात जे आहे ना ते केलेलं आहे. तर ब्रश जो आहे तो करायचा आहे आणि त्यानंतर घरातील बाकीच्या कामाला सुरुवात करायची आहे. तर बघा या ठिकाणी देवाची जी काही फुलं आहेत ती देखील तोडून आणलेली होती. पूजा जी आहे ती माझ्याकडे आज आहे. आईनी आंघोळ वगैरे केलेली होती. आई बनवत आहे स्वयंपाक. तर मुलांसाठी बनवलेला आहे आईनी उसळ. तर मटकीची उसळ जी आहे ती छान लागते बघा चवीला.
मस्त असं सगळे कडधान्य आहे त्याच्यामध्ये, वाटाणा आहे, हरभरा आहे. मस्त अशी ही उसळ जी आहे ती तयार झालेली आहे. प्लेट वगैरे ठेवायचं आहे, बाकी सगळ्यांना द्यायचं आहे. स्वयंपाकाला वरण जे आहे ते बनवणार आहे. शेवग्याच्या शेंगा उकडून घेतलेल्या आहेत. डाळ जी आहे ती कुकरला लावलेली आहे. या ठिकाणी टोमॅटो बारीक चिरलेला आहे. त्याचबरोबर मेथी घेतलेली आहे. मेथीचं वरण सगळ्यांना आवडतं. लसूण ठेचून घेतलेला आहे. गॅसवरती ठेवलेलं आहे पातेलं. तर आता वरणाला फोडणी करून घ्यायची आहे.
शेवग्याच्या शेंगाचं वरण जे आहे ना ते खूप छान लागतं. कुकरमध्ये देखील तुम्ही शेवग्याच्या शेंगा शिजवून घेऊ शकता आणि असं सेपरेट पातेल्यामध्ये देखील शिजवून घेऊ शकता. या ठिकाणी काय आहे की ज्यावेळेस तुम्ही कुकरला शेवग्याच्या शेंगा शिजवायला ठेवता त्यावेळेस मात्र त्या फार मऊ शिजतात, त्यामुळे सेपरेट असं पातेल्यामध्ये वगैरे शिजवून घेतलेलं आहे.
तर कुकरला डाळ जी आहे ती लावलेली होती, थोडीशी हळद जी आहे ती टाकलेली आहे. छान असं घोटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर करायची आहे फोडणी. मुलांना घटवरण आवडतं, त्यामुळे घटवरण जे आहे ते सेपरेटली काढलेलं आहे. तूप भात घटवरण मुलं अगदी आवडीने खातात. जे वरण आहे ना त्याच्यामध्ये शिजवलेल्या शेंगा टाकायच्या आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला करायची आहे फोडणी. फोडणीसाठी या ठिकाणी तेल जे आहे ते पातेल्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यात टाकायचे आहे जिरे, मोहरी, थोडंसं ठेचलेला जो लसूण आहे तो टाकायचा आहे. तर मैत्रिणींनो बघू शकताय तुम्ही या ठिकाणी आई अगदी झटपट स्वयंपाक करते. फार तर फार अर्धा तास तिला स्वयंपाक करायला लागतो. लवकरात लवकर स्वयंपाक करते. नाश्ता केल्यानंतर लगेचच ती स्वयंपाकाला लागते, असं असतं आपली आई. तर बघू शकता या ठिकाणी मेथी जी आहे ती देखील याच्यामध्ये टाकलेली आहे. थोडंसं टाकायचं आहे लाल तिखट, चवीनुसार हळद आणि चवीनुसार मीठ. तर या ठिकाणी बघा सांबार मसाला जो आहे तो टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये सांबार मसाला टाकू शकता किंवा लाल तिखट टाकलं तरीही चालतं. बघू शकताय मस्त झणझणीत अशी ही फोडणी झालेली आहे. पूर्वीपासून आई बघा झटपट असा स्वयंपाक जो आहे तो बनवते आणि ती कसं कमी वेळामध्ये एवढा स्वयंपाक बनवते हे मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर बघा मला देखील वाटतं की अशा पद्धतीनं फटाफट अर्धा तासामध्ये स्वयंपाक जो आहे तो बनवावा. वर्षानुवर्षाचा तिचा हा अनुभव आहे आणि अगदी आनंदाने ती सगळ्या घरातील सदस्यांना जेवू घालते आणि जेवल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद असतो ना तो तिला खूप समाधानकारक असा वाटत असतो. प्रत्येकाला विचारत असते कसं झालं, काय पाहिजे, किती जेवायचं आहे, काय जेवायचं आहे, हे सगळं आई विचारत असते. आणि पप्पांचा टिफिन जो आहे तो करायचा आहे, पप्पाला जायचं आहे शेताला. तर या ठिकाणी बघू शकताय मेथीची भाजी देखील त्यांच्या आवडीची आहे, त्यामुळे मेथीची भाजी परत पप्पांसाठी बनवलेली होती. मुलांसाठी साधं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून बनवलेली होती आणि पप्पांसाठी बनवलेली होती जी आपली मुगाची डाळ असते ना ती टाकून मेथीची भाजी बनवलेली होती. टिफिनमध्ये बघा भाकरी मेथीची भाजी असेल तर टिफिन जातो आणि विशेष करून शेतामध्ये असेल तर खूप छान चविष्ट असं जेवण जे आहे ते झालेलं होतं. मुलांच्या टिफिनमध्ये बनवलेली होती चपात्या. तर बघू शकताय डाळ जी आहे ती मस्त अशी शिजलेली आहे.
आणि सोहमच्या स्कूलमध्ये बघा अशा पद्धतीची मेथीची भाजी जी आहे ती केलेली होती. ही अशी भाजी त्याला फार आवडते. थोडी उरलेली आहे. याच्यामध्ये फक्त शेंगदाण्याचं कूट जे आहे ते टाकलेलं आहे. मस्त अशी भाजी जी आहे लागते. मुलांना अशीच भाजी आवडते, याच्यामध्ये काही त्यांना आवडत नाही. फक्त शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं तर अगदी आवडीने खातात.
पोरांसाठी बनवलेली होती चपाती आणि पप्पांसाठी बनवलेली होती भाकरी. असं असतं आपल्या आईचं प्रेम जे शब्दात व्यक्त करता येत नाही. सगळ्यांची काळजी घेत असते मात्र स्वतःकडे दुर्लक्ष करत असते. तर बघू शकताय गरमागरम भाकरी ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. अगदी चविष्ट आणि कडक अशी ही भाकरी आहे. तर गरमागरम भाकरी चवीला खूप छान लागतात.
दररोजची पूजा जी आहे ती झालेली आहे. रांगोळी मला काही येत नाही, तर रांगोळी जी आहे ती आईनं काढलेली आहे.
दिवस मावळायची वेळ होती आणि आता बघा हिवाळा जो आहे तो चालू झालेला आहे, त्यामुळे लवकर अंधार पडत आहे. तर चहा जो आहे तो गरमागरम घेतल्यानंतर थोडंसं बरं वाटतं, त्यामुळे ठेवलेला आहे चहा. थोडंसं दूध जे आहे ते सांडलेलं होतं, दूध जे आहे ते पुसून घ्यायचं होतं. तर बघा आईकडून ना दोन बिस्किट जे आहेत ते घेतलेले आहेत. आता करायचं आहे चहा बिस्किट. या ठिकाणी सोहम जो आहे तो त्याच्या बागेमध्ये गुलाबाचं झाड जे आहे ते लावत आहे. तर एक फांटा जो आहे तो आईने गुलाबाचा आणलेला होता, तर या ठिकाणी तो त्याच्या बागेमध्ये गुलाबाचं रोप लावत आहे. तर अशा पद्धतीचा जो काही व्हिडिओ आहे तो मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. अगदी छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.